ॲक्च्युली आम्ही पॉलिटिकल बॅकग्राऊंडमधले अजिबात म्हणजे पॉलिटिक्स आम्हाला कधी काही कळलेलं नाही आणि कधी कळणार पण नाही. आमचा जो मेन हेतू होता तो आमचा हेल्पलाईन लॉन्च हा आमचा मेन हेतू होता. मुख्यमंत्र्यांना जो त्रास झाला आमच्यामुळे त्याच्याबद्दल आम्ही म्हणजे अगदी नतमस्तक होऊन दिलगिरी व्यक्त करतो, कारण की आम्हाला त्यांना त्रास देण्याची काही इच्छा नव्हती. आज Baba Bodke माझे नातेवाईक आहेत, त्याच्यामुळे ते माझ्यासोबत मुंबईला एका कामासाठी आले होते, म्हणून ते माझ्यासोबत त्या बंगल्यावरती गेले. आज मुख्यमंत्र्यां Baba Bodke कोण आहेत हे मुख्यमंत्र्यांना माहीत नाही आहे आणि आज त्यांना शंभर लोकं भेटतात, पण सगळी शंभर लोकं म्हणजे आज आम्ही घेऊन गेलो त्याच्यामुळे त्यांना हा त्रास सहन झाला आहे. त्यामुळे सर्वात पहिले आम्ही मुख्यमंत्र्यांना आम्ही दिलगिरी व्यक्त करतो. दुसरी गोष्ट, आज ज्या सगळ्या लोकांनी टीका केलेल्या आहेत मुख्यमंत्र्यांवरती त्यांना मला हे सांगायचं आहे की ज्या वेळेला आपल्याला फोटो मिळतो, त्याच्या खालची नावं मिळतात, त्यावेळेला आपल्याला कार्यक्रम कुठला आहे ते पण माहिती असलंच पाहिजे. आज सगळे जे मराठा मोर्चे झाले त्याच्या मागचं जे कारण आहे ते कोपर्डी हत्याकांड, त्या बिचाऱ्या मुलीचा जे अत्याचार झाले तो मेन उद्दिष्ट होतं. आज सगळी लोकं तिकडे त्यांच्या त्यांच्या ह्याचे झेंडे घेऊन सगळेजण तिथे उपस्थित होते. आज आम्ही बऱ्याच नेते मंडळींकडे गेलो या कार्यक्रमाचं इन्व्हिटेशन घेऊन, पण आम्हाला कोणाकडनंही त्याचा होकार मिळाला नाही. मुख्यमंत्री हे एकच व्यक्तिमत्व आहे ज्यांनी आम्हाला एका मिनिटात त्याला हो म्हटले. जो माणूस एवढा चांगला विचार एका समाजासाठी करू शकतो आणि जो बाकीचे कार्यक्रम कॅन्सल करून सहा तारखेच्या आमच्या कार्यक्रमाला वेळ देतो, अशा कार्यक्रम अशा माणसावरती टीका करणं म्हणजे ह्याला चीप पॉलिटिक्स म्हणतात.
सहा नोव्हेंबरला होता का डिसेंबर?
सहा नोव्हेंबरला पुण्यात होता.
सहा पुण्यात होता.
ह्याला आम्ही मशाल सभा नाव दिलेलं आहे आणि कोपर्डी हत्याकांडातली जी मुलगी आहे श्रद्धा, तिच्या नावाने आम्ही हेल्पलाईन नंबर लॉन्च करतोय आणि त्यासाठी पूर्ण आम्हाला मुख्यमंत्र्यांचा आणि गडकरी साहेबांचा पाठिंबा होता. अण्णा हजारे, सिंधुताई सकपाळ, उज्ज्वल निकम साहेब वकील, डॉक्टर विजय भटकर ही सगळी लोकं त्या कार्यक्रमाला उपस्थित राहणार आहेत. आणि मी आता आवाहन करतो की ज्या लोकांनी टीका केलेल्या आहेत मुख्यमंत्र्यांवरती ते सगळे पण जर त्यांना खरंच असेल मराठा मोर्चामधले आणि त्या मुलीबद्दल सहानुभूती असेल तर त्यांनी इकडे यावं आणि या उपक्रमात सहभागी व्हावं.
नाही, मिहिरजी कसं आहे त्याच्यामध्ये त्यांना काही पावन करून घ्यायचं, राजकीयदृष्ट्या का कुठं सेटल करायचा असा हेतू होता, काय होता त्याच्यामध्ये हेतू काय होता?
ॲक्च्युली
तुम्हाला त्याची पार्श्वभूमी माहीत नाही असं नव्हतं ना?
ॲक्च्युली सामान्य माणसाला आमचा हेतू काहीच नव्हता. आज तुम्ही माझ्यासोबत आलात, त्यात हेतू काही नसणार आहे. आज तुम्ही समजा माझे मित्र झालात तर मी तुम्हाला उद्या घेऊन गेलो वर्षावरती, तर ह्याच्यामध्ये माझा काही हेतू नसणार आहे की तुम्हाला प्रोजेक्ट करायचं.
ते आमच्या गाडीत होते, ती गाडी आतमध्ये गेली, त्या गाडीमधनं सगळे उतरले.
नाही, पण इतकं सहज नाही ना. मी किंवा इतर कोणी आणि बाबा बोडक्यात फरक आहे ना. म्हणजे तुम्हाला तुम्ही तुमचे नातेवाईक आहात तुम्ही तर तुम्हाला ती सगळी हिस्ट्री माहिती आहे की नाही तुम्हाला?
अगदी बरोबर. पण माझे नातेवाईक आणि मित्र असल्यामुळे, माझे नातेवाईक आणि माझे नातेवाईक असल्यामुळे
त्यामुळे याच्यामुळे संशय असा निर्माण होतोय की तुम्ही त्यांना जाणीवपूर्वक घेऊन गेलात, म्हणजे तुम्ही तुम्हाला कोणी सांगितलं होतं का, किंवा त्यांनी स्वतः विनंती केली होती का, किंवा मुख्यमंत्र्यांचे विरोधक जे आहेत भाजपातले त्यांनी तुम्हाला कोणी सांगितलं किंवा इतर पक्षातले कोणी सांगितलं, असं काही झालंय का?
नाही, नाही. बरोबर. अजिबात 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 अगदी जनरल, अगदी
तुम्हाला काहीच माहिती नव्हतं बाबा बोडके या प्रकरणाबद्दल काहीच कल्पना नव्हती असं तुमचं म्हणणं आहे?
बाबा बोडके ॲक्च्युली आता जे टीका सगळ्या झालेल्या आहेत, ठीक आहे, त्याच्यामध्ये त्यांची केस न्यायालयात चाललेली आहे,
नाही, तो विषयच वेगळा आहे पूर्ण, पण त्यांचं एकूण हिस्ट्री काय आहे आणि आपण त्याला कुठं घेऊन चाललो याची तुम्हाला काहीच कल्पना नव्हती.
त्यासाठी आम्ही दिलगिरी व्यक्त करतो.
नाही, तुम्ही म्हणता की तुमचा काही संबंध नव्हता किंवा म्हणजे तुम्हाला काही राजकारणाशी काही देणं घेणं नाही, परंतु दुसरीकडं मुख्यमंत्र्यांना याच्याबाबत माहित नाही असं तुम्ही म्हणता.
बरोबर. मुख्यमंत्र्यांना काहीच माहिती नव्हती त्याच्याबाबत.
नाही नाही, मुख्यमंत्र्यांना माहिती नाही हे तुमचं म्हणणं बरोबर नाही.
ठीक आहे. दुसरीकडं भाजपच्या नेत्यांच्या फ्लेक्सवरती बाबा बोडकेंचे फोटो आहेत, म्हणजे त्यांनीच लावलेले फ्लेक्स आहेत सगळीकडे बाणेर, बालेवाडी, सुतारवाडी भागामध्ये.
बरं बरं
मग तुम्ही म्हणता की राजकारणाशी काही संबंध नाही, इकडे पुण्यामध्ये नाही, पण इथं पुण्यामध्ये फ्लेक्स पाहिजे, तुमचा नाही आहे संबंध, बाबा बोडकेंचा तर आहे ना पण.
म्हणजे माझा इंडिव्हिज्युअल. हां, आता त्याच्यामध्ये मेन गोष्ट काय आहे,
आणि तुमच्या माहितीसाठी सीएम स्वतः विरोधामध्ये असताना त्यांनी जेव्हा अजित पवारांच्या पक्षामध्ये प्रवेश केला
आणि तुमच्यासोबत येत आहेत ते मुख्यमंत्र्यांना भेटायला.
हां
त्याला त्यांच्यावरती टीका करण्यामध्ये सीएम स्वतः त्याच्यामध्ये आघाडीवरती होते.
बरोबर आहे.
मग हे ह्यातलं काहीच तुम्हाला माहिती नव्हतं. जरी राजकारणी संबंध नसला तरी तुम्ही एक उद्योजक
नाही ह्याच्यामध्ये
नाही, फ्लेक्स लागलेत हे माहित होतं का?
आहात, तुम्ही एक उद्योजक आहात,
नाही, मी
बाणेर
तुम्ही
ॲक्च्युली मी नाही ॲक्च्युली एक तुम्हाला एक सांगतो की ह्याच्यामध्ये एक सिम्पल गोष्ट आहे की ह्याच्यामध्ये आमचं main focus is on helpline आणि त्याच्यामध्ये हे आमच्यासोबत फक्त आले होते.
बालेवाडीमध्ये त्यांचे फ्लेक्स लागलेले आहेत ते. साहेब, हेल्पलाईनचं तुम्ही सांगितलं, विषय चाललाय की फ्लेक्स लागलेत हे माहित होतं का तुम्हाला?
नाही, आम्हाला नव्हतं माहिती, आम्हाला माहिती नव्हतं, आम्हाला माहिती नव्हतं.
त्यांचे फ्लेक्स लागलेले माहित नव्हतं आणि मुख्यमंत्र्यांना बाबा बोडके कोण आहेत हे माहित नव्हतं.
मुख्यमंत्र्यांना बाबा बोडके नाव माहिती असेल, पण बाबा बोडकेंचा चेहरा मुख्यमंत्र्यांना माहिती नव्हता की बाबा बोडके कोण आहेत.
हम्म.
आज माझ्यासोबत पाच जण होती, ते पाचही जणांनी फोटो काढले, त्याच्यामधले एक बाबा बोडके होते. फक्त एवढा सरळ सोपा विषय.
दुसरं एक असं इंटरेस्टिंग म्हणजे फोटो काढला कोणी तिथं, फोटो काढायला उपस्थित कोण होता
फोटो आमच्याच नातेवाईकांनी काढला.
आणि त्यांनीच व्हायरल केला.
आता तो व्हायरल कसा झाला ते आम्हाला पण माहिती नाही आहे.
फोटो तुमच्याकडेच होता ना तो, तुमच्या तुमचेच लोक जवळचे गेले तर त्यांनीच व्हायरल केला का मग?
हां, ते आता आमच्याच नातेवाईकांनी काढला. ते आता ते काय आम्हाला काय आम्हाला त्यातलं खरंच काय माहिती नाही.
म्हणजे आता एवढी टीका टिप्पणी होते तेव्हा तुम्ही विचारलं नाही नातेवाईकांना?
सगळ्यांना विचारलं, पण आता कोण पुढे येत नाही.
असं थोडीच आहे. म्हणजे तुम्ही कुणालाही मुख्यमंत्र्यांच्या बंगल्यावर असंच नेता, आम्हाला बरं होईल, आम्हाला जायला प्रवेश नाही मिळत.
<laughs> नाही, ॲक्च्युली काय झालं की ते माया माझ्या गाडीमध्ये होते मेन, आणि त्यांना कसं उतरवणार बाहेर असं, त्याच्यामुळे ते माझ्यासोबत आतमध्ये आले.
पण तुम्हाला माहीत तर असेल ना ह्या व्यक्तीची हिस्ट्री काय, आपण मध्ये घेऊन मध्ये घेऊन गेलो तर.
होती ना माहिती, पण काय झालं ते गडबडीमध्ये ते फोटो निघून गेला.
अहो तुम्ही वेगवेगळ्यांनी सेपरेट ग्रुपनीच काढलेत ना ते तिघांचा फोटो, आणखी एकाने
आपण मेन तर याच्यावर होतो ना.
नाही, ॲक्च्युली तो एडिट केलेला फोटो आहे, तो एडिट केलेला फोटो आहे, त्याच्यामध्ये अजून दोन जण पण आहेत.
काढला दुसरे.
तो एडिट केलेला फोटो आहे ॲक्च्युली.
आणखी दोन कोण आहेत?
ते माझेच भाऊ आहेत.
अच्छा.
ठीक आहे. पण दुसरं सगळ्यात त्याच्यामध्ये असं आहे की मगाशी म्हटलं असं की तुमचे नातेवाईक कोण असावे, तुमच्याबरोबर कोणी फिरावं, तुमचा वैयक्तिक प्रश्न.
बरोबर, अगदी बरोबर.
पण तुम्ही प्रेस कॉन्फरन्स का घेतली त्याचं काय कारण का? म्हणजे सीएम याच्यामध्ये म्हणजे सीएम जे स्वतः गृहमंत्री आहे त्यांच्याकडे मोठी यंत्रणा असते, त्यांना भेटायलाच कोण कोण येणार आहे, कोण येणार, त्याला परवानगी देण्यासाठी मोठी लिस्ट असते, परवानगी देण्यासाठी त्याला वेळ लागतो, सगळ्या गोष्टी असतात.
नाही, मला अगदी बरोबर.
आता एंट्रीला नाव नोंदवली जातात, त्यावेळेला हे कुणाच्या तिथल्या यंत्रणेच्या लक्षात आलं
एंट्रीला नाव नोंदवलं जातं.
नाही, ॲक्च्युली
का नाही आलं, ही जबाबदारी खरं त्या मुख्यमंत्री कार्यालयाची आहे. तुम्ही दिलगिरी व्यक्त करण्यासाठी पुढे येण्याचं कारण काय?
नाही ॲक्च्युली काय आहे की आज ज्या प्रकारे मुख्यमंत्र्यांनी आम्हाला प्रतिसाद दिला आमच्या कार्यक्रमाला, तर त्याच्यासाठी आज आमच्यामुळे ते अडचणी झालेली आहेत. आज जर आम्ही फोटोच काढला नसता तरी अडचण झालीच नसती. त्याच्यामुळे ही आमची वैयक्तिक जबाबदारी आहे की जर आमच्यामुळे ह्यांना त्रास झालेला आहे मुख्यमंत्र्यांना, तर त्याच्या वतीने आम्ही काहीतरी एक स्टँड घेतलं पाहिजे.
त्यांच्या कार्यालयाकडून काय तुम्हाला परत संपर्क करण्यात आला का काल रात्री वगैरे?
काही नाही, काही
ती प्रेस कॉन्फरन्स घ्यायला तुम्ही स्वतःहून घेतली का सांगितलं तुम्हाला?
नाही, स्वतःहून मी घेतली. कारण की मेन गोष्ट काय आहे की ह्याच्यामध्ये आमचा जो हेतू आहे तो हेतू आमचा चांगला आहे. की आता हेल्पलाईन नंबर लॉन्च करणं हा आमचा हेतू आहे, ज्याचा आम्ही बी पी ओ सेटअप केला आहे, सगळा कॉल सेंटर सेटअप केला आम्ही. चोवीस तास हेल्पलाईन असणारी मदतीसाठी. हा फोकस कोणीच ठेवत नाही आहे. फोकस काय केला आहे सगळ्यांनी, फोटो. पण जो मेन फोकस आपला आहे चोवीस तासची हेल्पलाईन हा मेन फोकस आहे.
त्याच्याबद्दल त्याच्याबद्दल तुम्हाला नाही वाटलं कधी ना अगोदर, पण आता एवढं तयारी करताय त्याच्याबद्दल सांगूशी नाही वाटलं अगोदर?
आज नाही, ॲक्च्युली आमचं वीस तारखेला आम्ही प्लॅन केलं होतं.
नाही नाही, it's okay, पण
ॲक्च्युली आमचा सहा तारखेला प्रोग्राम होता.
नाही.
आता सीएम येणार नाही नक्की आता सहा तारखेला.
आता सी एम साहेबांनी, सी एम साहेब शंभर टक्के येतील अशी मला गॅरंटी आहे, कारण की आज त्यांचा हेतू चांगला आहे सी एम साहेबांचा, आणि त्यांनी आमच्या हेतूला सपोर्ट केलेला आहे.
बरं, त्या कार्यक्रमाला आता बोडके येणार का?
त्या कार्यक्रमाला Baba Bodke माझे नातेवाईक म्हणून उपस्थित राहतील.
राहतील सीएम आणि बोडके दोघेही उपस्थित.
दोघं स्टेजवरती नसतील, ते कुठेतरी माझ्या फॅमिली रूममध्ये असतील बाजूला.
हा कार्यक्रम जाहीर नाही आहे.
जाहीर कार्यक्रम आहे सहा तारखेला, सहा नोव्हेंबरला मशाल सभा आपण घेतोय. कोपर्डी हत्याकांडातल्या मुलीला आपण श्रद्धांजली अर्पण करणार आहे. उज्ज्वल निकम साहेब आमच्या ह्याच्यात आम्हाला मार्गदर्शन करत आहेत. आणि हा कार्यक्रम आजपर्यंतचा सर्वात मोठा कार्यक्रम असेल, कारण की सगळे निषेध सगळेजण करतात, पण प्रिव्हेंटिव्ह मेजर फार महत्त्वाची गोष्ट आहे. आज आपण काउन्सिलिंग करू शकतो नंतर की अरे बापरे या मुलीचा रेप झाला आहे, आपण हिला काउन्सिलिंग केलं पाहिजे, हिच्या आईवडिलांना सांत्वन दिलं पाहिजे. पण हा रेपच होऊ नये यासाठी आपण यंत्रणा समजा राबवणं चालू केली तर एक जरी आपलं आमच्याकडनं वाचलं तरी it is a good thing ना समाजासाठी. म्हणजे आमचा मेन हेतू हा आहे. आणि ह्याचा बाकीच्या लोकांनी जो सगळा पॉलिटिक्स, चीप पॉलिटिक्स केलेलं आहे, हे म्हणजे मला खरंच वाईट वाटतंय.
कोणी पॉलिटिक्स केलं?
आता काय बाकीचे कोण लोक ज्यांनी काल कमेंट्स दिलेले आहेत, ज्यांनी काल स्टेटमेंट्स दिलेले आहेत ज्या लोकांनी, त्यांना डायरेक्ट सांगतोय मी की त्यांनी चीप पॉलिटिक्स केलेले आहे ह्याच्यात.
बाकीचे म्हणजे कोण? कोण?